नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असा जनरल नॉलेजचा प्रश्नसंच घेणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणती नदी प्रामुख्याने महाराष्ट्र राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2, गोदावरी नदी. गोदावरी नदीचा उगम कोणत्या जिल्ह्यामध्ये होतो? तर तो आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. प्रश्न 2 आहे, प्रधानमंत्री ग्रामोदय योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 2000 साली. प्रश्न 3 आहे, भारताची पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन कोणत्या दोन स्थानकादरम्यान धावली? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आहे, नवी दिल्ली ते वाराणसी. आणि विद्यार्थी मित्रांनो, पहिली ट्रेन कोणत्या साली धावली होती? तर ती आहे 1853 साली, मुंबई ते ठाणे या दरम्यान धावली होती. प्रश्न क्रमांक 4 आहे, धुळे उठाव प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सॉरी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्र. धुळे उठाव हा महाराष्ट्र या राज्याशी संबंधित आहे. प्रश्न 5 आहे, भारतातील कोणत्या घाटांना सह्याद्री पर्वतरांगा असे देखील म्हटले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, पश्चिमेकडील पर्वतरांगांना. प्रश्न 6 आहे, कोणाची निवड ही संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या तसेच राज्य विधानसभेच्या निर्वाचित सदस्यांचा समावेश असलेल्या एका निर्वाचक गणाकडून अप्रत्यक्षपणे केले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, देशाचे राष्ट्रपती यांचे. प्रश्न 7 आहे, दिलेल्या पर्यायांच्या आधारे खालीलपैकी कोण संविधान सभेचे अध्यक्ष होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. आणि मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो परीक्षेत वारंवार विचारण्यात येतो. तर योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. प्रश्न 8 आहे, खालीलपैकी कोणता दख्खनच्या पठाराचा भ्रंशित किनारा आहे आणि तो गोंडवाना महाद्वीपाच्या विभाजनादरम्यान तयार झाला असे मानले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन 1, पश्चिम घाट. प्रश्न 9 आहे, अरबी समुद्राच्या शाखेच्या मार्गात कोणती पर्वतरांग अडथळा म्हणून कार्य करते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4, पश्चिम घाट.
प्रश्न 10 आहे, कोणत्या शहरातील कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्राला छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव देण्यात आले आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 लंडन. प्रश्न 11 आहे, कोणत्या देशात जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2024 आयोजित करण्यात आले होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आहे नेदरलँड. प्रश्न 12 आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन 1 अमरावती. गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावती या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. प्रश्न 13 आहे, हिरोशिमा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळला जातो? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 6 ऑगस्ट या दिवशी हिरोशिमा दिन म्हणून पाळला जातो. प्रश्न 14 आहे, एका उत्पादिताचे दुसऱ्या उत्पादितात रूपांतर होण्याच्या दराला काय म्हणतात? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 MRT. प्रश्न 15 आहे, पहिला हिंदू विधवा पुनर्विवाह अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला होता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1856 साली. प्रश्न 16 आहे, ठराविक मार्गावरील दोन क्षेत्रांमधील लोकांनी त्यांच्या गुरांसह केलेल्या हंगामी स्थलांतरास काय म्हणतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 ऋतुचारण स्थलांतर. प्रश्न 17 आहे, ज्या भागात वार्षिक पर्जन्यमान साधारणपणे 80 सेंटीमीटरपेक्षा कमी असते त्या भागात कोणत्या प्रकारची शेती केली जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कोरडवाहू शेती. प्रश्न 18 आहे, उत्तर भारतात लोकप्रिय झालेल्या मंदिर स्थापत्य शैलीला कोणत्या नावाने ओळखले जाते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 नागर. प्रश्न 19 आहे, डॅश हे सतीप्रथेला आव्हान देण्यासाठी पुढाकार घेणारे पहिले व्यक्ती होते व लवकरच ते त्यांचे आयुष्यभरासाठीचे धर्मयुद्ध बनले. कोण होते ती व्यक्ती? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 राजा राममोहन रॉय. प्रश्न 20 आहे, कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय चिल्का पक्षी महोत्सवाचे आयोजन करण्यात येते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 आहे ओडिशा. आणि चिल्का सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर आहे, ते देखील ओडिशा या राज्यामध्येच आहे. आणि गोड्या पाण्याचे सर्वात मोठे सरोवर कोणते आहे? तर ते आहे वुलर सरोवर.
प्रश्न क्रमांक 21 आहे, जगातील सर्वात मोठे खारफुटी जंगलाचे मँग्रोव्ह फॉरेस्ट कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुंदरबन, जे की पश्चिम बंगाल या राज्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक 22 आहे, वाघांच्या संवर्धनासाठी प्रोजेक्ट टायगर कोणत्या साली सुरू करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1953 साली. प्रश्न 23 आहे, भारतातील एम्परर ऑफ गुड होप म्हणून कोणत्या वृक्षाला ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 सागवान. प्रश्न क्रमांक 24 आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. प्रश्न क्रमांक 25 आहे, कोणत्या नदीला महाराष्ट्राची गंगा म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गोदावरी. आणि या नदीला वृद्धगंगा असे देखील किंवा दक्षिणेची गंगा असे देखील म्हटले जाते. प्रश्न 26 आहे, पश्चिम घाटातील कोणत्या पर्वतरांगेत सर्वाधिक जैवविविधता आढळते? उत्तर ऑप्शन क्रमांक 3 सह्याद्री, सह्याद्री या पर्वतरांगेमध्ये. प्रश्न 27 आहे, प्रसिद्ध दूधसागर धबधबा कोणत्या दोन राज्यांच्या सीमेवर आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्नाटक आणि गोवा या दोन राज्यांच्या सीमेवरती आहे दूधसागर धबधबा. प्रश्न 28 आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या वर्षी अफजल खानचा वध केला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1659 साली. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न 29 आहे, भारतीय राज्यघटनेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. प्रश्न क्रमांक 30 आहे, राज्याच्या राज्यपालाद्वारे अध्यादेश जारी करण्याशी संबंधित अनुच्छेद कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 अनुच्छेद 213. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ते पण तुम्ही जॉईन करून घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओवर, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.